नमस्कार मित्रांनो, five minute English आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे तुमचे. तर आजच्या भागामध्ये आपण बघूया आजचे चोवीस वाक्य. तर आजचा हा जो आपला भाग आहे तो आहे नंबर पाच. पाच नंबरचा भाग मित्रांनो आज आपण बघूया. आजसुद्धा आपण अशाच पद्धतीचे सिक्वेन्सवाले वाक्य बघूया, जसे की ते गोष्टीमध्ये आपण एकदा बघितले. तर गोष्ट सांगताना मित्रांनो आपल्याला सुरुवातीला म्हणावं लागतं की माझ्या गोष्टीचे नाव आहे. बघा, पहिलं वाक्य घेऊया आपण. माझ्या गोष्टीचे नाव आहे. बघा, the name of my story is, the name of my story is किंवा माय स्टोरी नेम is असं पण आपण म्हणू शकतो. ठीक आहे, दुसरं वाक्य घेऊया मित्रांनो. गोष्टीचे नाव, नेम ऑफ स्टोरी. ठीक आहे, आणि या ठिकाणी गोष्टीचे नाव नेम ऑफ स्टोरी, माझ्यासाठी माय, आहेसाठी is. Okay, the name of म्हणजे नाव, गोष्टीचे नाव. ठीक आहे मित्रांनो, पुढचं वाक्य घेऊया. दोन मांजरी आणि एक माकड असं वाक्य आहे समजा. दोन मांजरी आणि एक माकड. दोन मांजरीसाठी आपण काय घेणार? टू कॅट्स अँड एकसाठी a monkey. Two cats and a monkey. आता आपण तिसरं वाक्य घेऊया मित्रांनो सिक्वेन्समध्ये. एके दिवशी दोन मांजरींना एक ब्रेडचा तुकडा सापडतो किंवा सापडला. बघा आपण लिहून घेऊया. एके दिवशी दोन मांजरींना एक ब्रेडचा तुकडा सापडला. एके दिवशी दोन मांजरींना एक ब्रेडचा तुकडा सापडला. एके दिवशीसाठी काय? One day two cats found a piece of bread. Two cats found a piece piece of bread.
One day two cats found a piece of bread. बघा मित्रांनो, the name of my story is Two Cats and a Monkey. One day two cats found a piece of bread. पुढचं वाक्य चौथा नंबर, त्यांनी त्याचे दोन असमान भाग केले. गोष्ट आपल्याला सर्वांना माहिती आहे मित्रांनो. त्यांनी त्याचे दोन असमान भाग केले. आता त्यांनीसाठी आपण घेतो दे. इथं केले आहे म्हणून साधा भूतकाळ येईल, म्हणून divided. They divided it into two un unequal parts. They divi divided into two unequal. Unequal म्हणजे असमान, इक्वल म्हणजे समान, अनइक्वल पा अनइक्वल पार्ट्स किंवा पीस म्हणूया आपण. टू अनइक्वल पीसेस, दोन आहेत म्हणून pieces. They divided into two unequal pieces. मग पुढे काय होतं मित्रांनो गोष्टीमध्ये? दोन असमान भाग केले, ते भांडू लागले. They started quarrelling. बघा, ते भांडू लागले, भांडू लागले म्हणजे they started quarrelling. They started quarrelling. They started quarrelling. They started quarrelling. पुढचं वाक्य मित्रांनो, हे सर्व पाहून, हे सर्व पाहून किंवा पाहत म्हणजे seeing all this, seeing all this. पुढचं वाक्य, माकडाने मी न्याय देतो असे सांगितले. माकडाने मी न्याय देतो असे सांगितले. हे वाक्य कसं आहे मित्रांनो? A monkey offered to act as a judge. A monkey offered to act as a judge.
म्हणजे मग माकडाने सांगितले की मी तुमचा निवाडा करतो किंवा पंच म्हणून मी काम करतो, तुम्ही मी तुमचं भांडण सोडवतो. Monkey offered to act as a judge. मांजरींनी त्याला मान्यता दिली. मांजरींनी त्याला मान्यता दिली. काय येणार मित्रांनो? The cats agreed to it. The cats agreed to it. It म्हणजे त्या गोष्टीला, त्याला. The cats agreed to it. त्याने गरजेपेक्षा मोठा तुकडा कापला आणि खाल्ला. त्याने गरजेपेक्षा मोठा तुकडा कापला आणि खाल्ला. आता या ठिकाणी दोन क्रियापदे आहेत, एक आहे खाल्ला आणि एक आहे कापला. म्हणून पहिल्यांदा आपण हे क्रियापद घेऊया, ही कट. आता या ठिकाणी कापल्याला सुद्धा कटच म्हणतात, कापतो याला पण कटच म्हणतात, कारण कट हे व्ही टू पण आहे आणि व्ही थ्री पण आहे. जसं गो, वेंट आणि गॉन आपण म्हणतो, हे व्ही वन आहे, हे व्ही टू आहे आणि हे व्ही थ्री आहे, क्रियापदाचं तिसरं रूप. तसं कट हे ते या क्रियापदाचं दुसरं रूप पण कटच आणि तिसरं रूप पण कटच राहतं, म्हणून ही कट येणार इकडे. मग आपण म्हणूया he cut the big piece more than necessary. He cut the big piece, he cut the big piece more than necessary. He cut the big piece more than necessary. पुढचं वाक्य आहे, आता दुसरा तुकडा मोठा झाला. आता दुसरा तुकडा मोठा झाला. मग now the other piece is bigger. Now the other piece is bigger. बघा, आतासाठी नाव घेतलेलं आहे, दुसरा तुक दुसरासाठी the other, तुकडासाठी पीस, झालासाठी is आणि या ठिकाणी bigger. Now the other piece is bigger. पुढचं वाक्य आहे, आता पुन्हा त्याने मोठ्या तुकड्यातून थोडा तुकडा कापला. आता पुन्हा त्याने मोठ्या तुकड्यातून थोडा तुकडा कापला. Now he cut a piece from the bigger piece as before, म्हणजे आधीसारखं. Now he cut a piece from the bigger piece as before, म्हणजे पुन्हा आधीसारखंच त्याने पुन्हा मोठ्या तुकड्यातून थोडासा तुकडा कापला. Now he cut a piece from the bigger piece as before. आता तो तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा लहान झाला. आता तो तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा लहान झाला. आता बघा मित्रांनो, हे वाक्य कसं येईल? आता तो तुकडा, नाव that piece, नाव तो तुकडा, that piece is झाला. बघा, now that piece is bigger म्हणजे सॉरी लहान या ठिकाणी smaller. Now that piece is smaller than, च्यापेक्षा ना, म्हणून स्मॉलर than the other piece म्हणजे दुसऱ्या तुकडा. दॅनसाठी पेक्षा आणि तुकडा. Now that piece is smaller than the other, smaller than the other असं पण म्हणू शकता तुम्ही, म्हणजे स्मॉलर दॅन अदर पीस. आता तो तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा मोठा झाला. Now that piece is smaller than the other. पुढचं वाक्य मित्रांनो, अशा प्रकारे ते तुकडे अजून लहान लहान होत गेले. बघा, अशा प्रकारे ते तुकडे अजून अजून लहान होत गेले. अशा प्रकारे म्हणजे दस, याचा उच्चार दस असा करायचा मित्रांनो. अशा प्रकारे ते तुकडे अजून लहान लहान होत गेले. Thus the pieces become became smaller and smaller. Thus the pieces became smaller and smaller. Thus the pieces become became smaller and smaller. मांजरांना किंवा मांजरींना माकडाची चाल समजली. मांजरींना माकडाची चाल समजली. हे कसं समजली म्हणजे understood. The cats understood the the cat understood the monkey's trick. Monkey's trick. The cat understood the monkey's trick. मग काय झालं तर त्यांनी त्यांचा तुकडा परत मागितला. त्यांनी त्यांचा तुकडा परत मागितला. मागितला म्हणजे मागणी करणे, डिमांडेड. त्यांनी म्हणजे दे डिमांडेड, त्यांचा their, they demanded their piece परत, they demanded their piece back. परत म्हणजे बॅक किंवा अगेन पण म्हणू शकतो आपण. They demanded their piece back. पुढचं वाक्य मित्रांनो सोळा नंबर, माकड खूप हुशार होते. माकड खूप हुशार होते.
The monkey the monkey was very clever. माकड म्हणजे the monkey, होते म्हणजे वॉज, हुशार म्हणजे क्लेवर, खूप म्हणजे व्हेरी. माकड खूप हुशार होते. The monkey was very clever. पुढचं वाक्य मित्रांनो, माकडाने आपण केलेल्या कामाचा मोबदला किंवा बक्षीस म्हणून उरलेला तुकडाही खाल्ला. माकडाने आपण केलेल्या कामाचा मोबद मोबदला म्हणून उरलेला तुकडाही खाल्ला. The clever monkey ate the remaining piece, saying that it was a it was reward of his labor. The clever monkey ate the remaining remaining piece, saying that that it was that it was reward of his labor. म्हणजे त्याच्या कामाचा. माकडाने आपण केलेल्या कामाचा मोबदला म्हणून उरलेला तुकडाही खाल्ला. The clever monkey ate, बघा, the clever monkey म्हणजेच माकड, एट म्हणजे खाल्ला, the remaining piece म्हणजेच उरलेला तुकडा, the remaining piece, saying that it was a reward of his labour. आपण केलेल्या कामाचा मोबदला म्हणून, saying that it was a reward of his labour. तर अशा पद्धतीने हे वाक्य मित्रांनो आपण म्हणू शकतो. पुढचं वाक्य आहे, संतांच्या वेशात आलेल्या डाकूपासून सावध राहा. संतांच्या वेशात आलेल्या किंवा असलेल्या डाकूपासून सावध राहा. हे वाक्य मित्रांनो होणार सावध राहणे म्हणजे beware of robber in the garb of sant. Beware of a robber in the garb of sant. किंवा याला तुम्ही सेंट पण काही लोक उच्चार करतात. तर ही एक वाक्प्र वाक्प्रचार आहे मित्रांनो, हा एक इडियम्स किंवा त्याला तुम्ही प्रोवर्ब्स म्हणू शकता. Beware of robber in the garb of sant म्हणजे संतांच्या वेशात असलेल्या डाकूपासून सावध राहा, दरोडेखोरांपासून सावध राहा. म्हणजे या स्टोरीमध्ये जसं तो माकड त्या मांजरांना फसवतो, तर हे त्या स्टोरीचं मॉरल आहे मित्रांनो. चला तर आपण पुढचं वाक्य बघूया. तर मित्रांनो पुढचं वाक्य घेऊया. तुम्हाला गोष्ट आवडली का? तुम्हाला गोष्ट आवडली का? तर याचं कसं करणार मित्रांनो? Did did you like a story? Did you like a story? त्याच्यानंतर तुम्हाला गोष्ट का आवडली? वीस नंबरचं वाक्य, तुम्हाला गोष्ट का आवडली? फक्त आपल्याला व्हाय लावायचं आहे मित्रांनो. Why did you like a story? Why did you like a story? त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे मित्रांनो, तुम्हाला गोष्ट नाही आवडली का? तुम्हाला गोष्ट नाही आवडली का? हे जे वाक्य आहे तुम्हाला गोष्ट आवडली का, यालाच फक्त डिडंट म्हणायचे आणि व्हायला ड्रॉप करायचे. Didn't you like a story? Didn't you like a story? पुढचं आहे मित्रांनो, तुम्हाला गोष्ट आवडते का? तुम्हाला गोष्ट आवडते का? तर याचं उत्तर आहे मित्रांनो इंग्रजीमध्ये do you like do you like a story?
त्याच्यानंतर पुढचं वाक्य मित्रांनो इथे घेऊया आपण. तुला गोष्ट माहीत आहे का? तर माहीत असण्यासाठी आपण नो हे वर्ब वापरतो. Do you know a story? Do you know a story? आणि त्याच्यानंतर आपण शेवटचं वाक्य मित्रांनो घेऊया. तुला कोणती गोष्ट माहीत आहे? तुला कोणती गोष्ट माहीत आहे? विच, कोणतीसाठी विच येईल, प्रश्न आहे हा. Which story do you know? Which story do you know? तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण स्टोरीच्या माध्यमातून आजचे जे चोवीस वाक्य आहेत ते समजून घेतलेले आहेत. तर आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.